हा मामा, सांगा, नाव काय तुमचं काय?
गुरुबा केशव गायकवाड.
हा, राहणार?
रांजणी.
हा, काय झाले, कशासाठी बसला?
आमच्या घरातले भांडणं आहे तर ती भाऊ लोक त्रास द्यायले तर घराबद्दल बाकीच्या सगळ्याच्या वाटण्या करा म्हणून मी म्हणतोय. ती म्हणते तर नुसतं खरंच ती माझ्या घराच्याच वाटण्या करायच्या. बहिणी उभा केल्या, माझे पुण्यातले घरे विकलेत झोपडपट्टीचे, पुन्हा गिरणी एकानं घेतली, शेर एकानं घेतला कारखान्याचा, एकानं शेती घेतली 5 एकर, बाकीचं काहीच मला नाही.
कुठला प्रकार आहे? गाव कोणता?
रांजणी, रांजणी तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय?
किती दिवस झाला उपोषणाला बसला तुम्ही?
4 दिवस झाले सर, शुक्रवारी.
शुक्रवारी. कुणाला दिले निवेदन वगैरे?
कलेक्टर साहेबांना दिले इथं, पुन्हा पोलीस अधिकारी साहेबांना दिले.
कोण आलं होतं का विचारायला? काय म्हणले?
आले होते.
काय म्हणले?
बसा म्हणले, येते. काल रविवारी होता, परवाला शनिवार रविवारी ती काही नाही, आज बी नाही आले कलेक्टर साहेब.
किती वय किती आहे तुमचं?
70 पर्यंत असेल.
70 पण.
तुमची मागणी काय आता?
आता चौथा दिवस उपोषणाचा आहे, काय वाटतं, काय म्हणजे काय झाले नेमकं तुम्हाला आता? म्हणजे 4 दिवस झालं उपोषण करताय, काय त्रास वगैरे?
त्रास म्हणजे आहे त्रास, पण तसं वाटत नाही, म्हणजे दवा गोळी काही नाही मला चालू पहिली.
हां.
मग आता मागणी काय आहे तुमची प्रशासनाला?
शासनाला माझं मला सगळ्याच्या वाटण्या कराव्या, जाग्याच्या, घराच्या, हे शेताच्या, हे सगळ्याच्या.
ओके.
निम्याच्याच वाटण्या होत नाहीत असं म्हणतोय मी, एवढंच माझं.
ओके.
सुग्रीव.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.